बेडगमध्ये बेडगमध्ये मित्रांनो बेडग पक्ष्या नावाचा बैल आहे मित्रांनो, ब गटाचा, जनरल ब गटामध्ये पळतो. परवाच झालेल्या जयंत केसरीच्या मैदानामध्ये बेडगला हा बैल एक नंबर ठरला. हा बैल मित्रांनो आपल्या मागं आहे, तुम्ही बघू शकताय. तर अतिशय चांगला ब गटातला बैल आहे मित्रांनो. आणि ह्या बैलानं आपल्या पळाच्या जोरावरती आपला आणि आपल्या मालकांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आत्ता गाजवलेलं आहे चालू सीझनला. आणि या मित्रांनो बैलाबद्दल एक खास गोष्ट सांगायची म्हटली तर बैल मित्रांनो प्रत्येक मैदानाला नसतोय आणि बरेच लोकांनी बघितलं आहे, राऊंड क्षेत्रात जी रोजची आहेत त्या लोकांना माहिती आहे, बैल प्रत्येक मैदानाला नसतोय. कधी तर चुकून मैदानाला येतोय, परंतु ज्या ज्यावेळी मैदानाला येतोय त्यावेळी मैदानाला मित्रांनो गाडी एक करतोय. या बैलाची खासियत आहे. तर ती कशी खासियत आहे, ते कसं घडून येते, याच्या मागचा इतिहास काय आहे आणि बैलाचा शर्यत प्रवास काय, तो आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. जास्त वेळ न वाया घालवता मित्रांनो आपल्यासोबत मालक आहेत, मालकांची आपण आता सगळी चर्चा करूया आणि या बैलाविषयी आणि बैलाच्या शर्यत प्रवासाविषयी सगळी संपूर्ण माहिती घेऊया. आता नमस्कार, सगळ्यात आधी तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी बंडू नागरोजे आणि माझा भाऊ म्हणजे पोपट police हा माझा भाऊ, माझ्यापेक्षा लहान आहे तो, तो सांगली police आहे.
हां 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 म्हणजे पोपट police नावानं बैल पळतो म्हणजे ते तुमचे भाऊ, लहान भाऊ आहे.
हां, भाऊ आहेत माझ्या, माझ्यापेक्षा लहान आहे तो. हां,
ठीक आहे. दादांची ओळख कशी?
ह्यो पवन चौगले.
पवन चौगुले.
हां
ठीक आहे, नमस्कार दादा. तर आता आपण आपल्या तुमच्या शर्यत प्रवासाबद्दल तुमच्या तुमच्याविषयी थोडी आपण माहिती आपल्या प्रेक्षकांना देऊया.
हां
सगळ्यात आधी मला सांगा की तुमचा शर्यत प्रवास जो आहे तो तुमच्या कुटुंबातला तो कसा, म्हणजे कसा सुरुवात सुरुवात कशी झाली, तुम्ही कसा आला या शर्यत क्षेत्रात?
हां आम्ही लहान असताना आमच्या वडिलांची एक दोन बैलं होती, दोन तीन बैलं, आणि ती बरोबर यात्रेलाच पळणार, यात्रेचे मैदान तेवढं पळणार.
बरं. हां हां हां
आणि खरं यात्रेचे मैदान पळणार खरं ते कधी आम्हाला म्हणजे नंबर वगैरे कवाच मिळाला नव्हता, म्हणजे असं मागेच राहायची हे व्हायची, म्हणजे एवढं हे नव्हतं.
बरं. हां, म्हणजे इतकी असे बैलं होती परंतु इतकी असे चांगले, हां, ते टॉपची नव्हती.
हां हां, म्हणजे एवढे टॉपची नव्हती, नाव नव्हती काय.
हां, नाव आहे.
मग परत ते मग वडिलांनी आमची विकली, मग आम्ही ते त्यातनं म्हणजे क्षेत्रातनं बाहेर आलो, असं म्हणजे राऊंड क्षेत्रातनं, शर्त क्षेत्रातनं असं.
हां हां शर्यत क्षेत्रात.
आणि मग ते आम्ही लहान असताना काय करायचं, वडील ते असं म्हणजे आता उद्या मैदान आहे म्हटल्यानंतर संध्याकाळी बैलं धुवायची, असं गरम पाण्यानं संध्याकाळी धुवून ठेवायची, आणि उद्या सकाळी मैदान आहे म्हटल्यानंतर ते आम्ही बघितलेलं होतं की शर्यतीची बैल आहे ती.
हां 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 कशा पद्धतीने शर्यतीच्या बैलांचे संगोपन होतं हे सगळं.
हां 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 ते आम्ही बघितलं होतं. मग परत मध्ये काय सगळं म्हणजे बंद झाली ती सगळी झालं. मग परत आमचा मित्र प्रवीण सनपाने एक खोंड आणलं चिमण्या म्हणून.
हां. चिमण्या नावाचं.
हां चिमण्या नावाचं आदतचं.
हां हां.
मग ते एकच होतं. मग परत ते एकामेकाच्या संगतीनं ते असं हे होत गेलं. मग नंतर आपल्या शिंगणापूरमध्ये आमचा महेश तलाठी आणि युजू नागरोजे यांचं बैल होते, सुनील पांढऱ्यापाशी सांभाळायला, आदतची खोंड होती.
हां हां. हां हां.
मग त्यांनी ते आपला ह्यो बैल आणि त्यांची खोंड पळत होती.
म्हणजे पक्ष आणि त्यांचं कोण पळत होतं.
मग ते पळत होता आदतला हां तिथं.
हां हां.
मग ह्यो बैल सुनील पांढऱ्यांचा खोंड ह्यो.
हां हां हां.
मग नंतर आपण युजू नागरोजीने आम्हाला सांगितलं की असाच एक खोंड चांगला आहे, घेता का बघा.
हां.
मग आम्हाला चिमण्या संघ पळवायला बैल नव्हता, म्हणजे आमच्या प्रवीण सनपाजी हां खोंडा संघ.
बैल होता त्यावेळेला. हां हां.
मग आमच्या डोक्यात आलं एक खोंड घ्यायचा म्हणून. मग मी माझ्या भावाला म्हणलं असाच एक खोंड आहे आपल्याला घ्यायचा आहे. मग ते म्हणलं तू बघून यायचं होतं. मग मी पवन आणि प्रवीण गेलो बघायला.
हां हां.
मग आम्हाला एक खोंड पसंत पडला. आम्ही हा बासष्ट हजार रुपयाला खोंड घेतला.
पक्षा त्यावेळी म्हणजे पक्षा म्हणजे तुम्ही एकंदरीत पक्षा बाहेर आणलेला.
हां पक्ष्या. नाही त्याचं नाव पक्ष्या म्हणजे पक्ष्या नाव तिथं याचं पक्ष्या नाव नव्हतं.
बरं.
मग आम्ही कसं मी इथे आल्यानंतर काय केलं, त्या बैलाचं नाव चिमण्या होतं त्या आमच्या खोंड म्हणजे परवीनच्या खोंडाचं.
हां. जोडी. हां
हां मग ते चिमण्या आणि हा पक्ष्या असं म्हणून मी या पक्ष्या नाव इथं आल्यावर ठेवलं याचं, असं केलं.
हां हां. असं म्हणजे त्याचं नाव पक्षा असं पडलं, ते चिमण्या आणि ह्यो पक्षा असं म्हणजे एक समीकरण जुळवल्यासारखं तुम्ही जुळवलं एक प्रकारे.
हां पक्ष्या हां असं मग ते नाव ठेवलं. हां हां असं केलं.
ही कल्पना तुमचीच काय?
हां मा माझीच होती, नाव ठेवायची नाही हे करायचं.
हां हां. हां हां. त्यावेळी बैल तुम्ही पक्षा ज्यावेळी तिथनं आणला त्यावेळी म्हणजे साल किती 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 वर्षापूर्वी?
हां तरी एक पाच पाच सहा वर्ष झाली की आणून, पाच सहा वर्ष झाली.
पाच सहा वर्ष तिथनं आणून.
होय हां आदत होता.
त्यावेळी बैल किती आदत होता? आदत होता.
हां
त्यावेळी बैल साधारण म्हणजे किती पैशाला आणलेला काय त्यावेळेला?
बासष्ट हजार रुपये घेतला होता त्यावेळेला.
मग आणि आत्ता बैलाचं वय किती आहे काय
आता बैलाचं वय असेल बघा, बैल आता जुळ्याला येऊ जुळ्याला.
जुळ्याला? ठीक आहे. तर आत्तापर्यंत बैलाचं ह्या म्हणजे मैदान अशी मोठी मैदान, ठळक मैदान मोठी अशी किती कुठली कुठली झाली?
मोठी मैदान म्हणजे सांगायचं म्हणजे चंद्रापाडी लाखाचं एकनंच गाडी पळत होती आपली, तीन झाली तिथं लाखाच्या मैदानाला.
हां हां. हो.
परत
म्हणजे लाका चंद्राबाडीचं मैदान म्हणजे परवाचं बुलेटचं.
हां परवाचं बगटाचं त्यात एकनंच गाडी पळत होती आपली, एकनं पळून तीन झाली.
हां हां. हां हां.
शेवटच्या म्हणजे पब्लिकात आल्यावर तीन झाली.
तीन झाल्या.
हां परत नंतर ह्याला ठीक म्हणजे बरेच एक पाच सहा मैदान तर मोठे झालेत पक्षाची.
आणि कुठली बैलाची अशी मोठी मैदान
हां हां मोठे एकच एक दोन एक दोन आहे.
म्हणजे मोठी झाल्या त्यात तिथं एकच आहे बैल. आणि मग पक्षाचं सुरुवातीचं तुमच्याकडे आणल्यापासून आणल्यावरचं पहिलं मैदान कुठलं
हां पहिलं मैदान म्हणजे आमची बेडग पट्ट्यावर, बेडग पट्टा घोडा बैल, नाही नाही घोडा बैल झाला होता पहिला आणि पवन गाडीत बसला होता पहिलंच मैदान
बेडग आदतचं मैदान बेडग.
तुम्ही बसलेलं? हां हां.
घोडा बैल दोन झाले ते.
त्यावेळी बैल त्यावेळी कसं पळायला पक्ष म्हणजे काय? कारण की नवीनच खोंड आणि पहिल्यांदाच आपल्या आपल्याकडे आल्यानंतर पळायला, त्यावेळी कसं पळायला?
जोरात पळत. नाही, जोरातच पळत त्यावेळी पण.
जोराचं पळायला.
होय, सुरुवातीपासूनच चांगला पळतोय बैल.
त्यावेळी सुरुवातीपासून पळायची सवय होती त्याला. इथं आणल्यानंतर तुम्हाला असं काय खास विशेष मेहनत वगैरे घ्यायला लागली पक्षाला? काय बैल रेडी होता त्यामुळे काय लई खास मेहनत घ्यायला लागली?
ह्यासारखं मेहनत घ्यायला लागलं, तसं काय नाही.
हां.
मग त्यावेळी मी कशा पद्धतीने मेहनत बैलाची घेत होता तुम्ही बैल आणल्यावर?
आपण म्हणजे पहिला आम्ही म्हणजे आमची स्वतः म्हणजे परवीनचा आणि आमचा खोंडी स्वतः आम्ही फिरवतच होतो.
हां.
गाडीलाच फिरवणार आम्ही जास्त, गाडीला फिरवून हे करणार.
हं, हं. दुक्क्याला घोडा बैला संग बैला बैला.
नाही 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 बैला बैला तर गाडीनं फिरवणार आम्ही.
हां हां.
एवढं मेहनत त्याची यायला लागायची आदत असताना.
आदत वासरला.
हां, आदतमध्ये असताना बेडग चिमटं, बेडग चित्र ह्यासोबत एक म्हणजे पळलेला बैल आहे, म्हणजे त्या ह्याच्यात
मग त्यावेळी हां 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 हां. बेडग
त्या वयाचा बैल.
त्या वयाचा बैल आहे ह्यो.
बेड बेडग चिमटा.
चित्र चित्र बेडग चित्र.
बेडग चित्र आणि बेडग चिमटा आहे ना, त्या वयाचा बैल आहे ह्यो.
हां हां हां. बेडग चित्र आता ते अ, सरपंच डेप्युटी त्यांचा
हां
हा हा हा
शंकरांनी घेतलेला बैल
हां, शंकरांना घेतलेला बैल ते चित्र
हा हा.
त्या बैलांच्या संघ त्या बैलाच्या पळ्याला.
त्या त्या पळायला आहे. ह्या गाड्या तीन गाड्यांची फाईट लागायची, चिमट्या आणि चित्र्याची, शिव आणि आमचा चिमण्या आणि तलाठी साहेबाची दोन बैल होती खोंड आदतची.
हां हां. हं. हां.
या तीन गाड्याची फाईट लागायची खैम.
तलाठी साहेब म्हणजे ते अ, छब्या पळतो ते मोठा बैल ते ते मालक त्यांचे.
महेश तलाठी आमचा. हां हां हां.
बरं ठीक आहे. मग त्यानंतर आता बैलाला आता बैल क- कुठल्या कुठल्या सोग्याला पोहते? म्हणजे दोन्ही सोग्याला पोहते का एका सोग्याला?
बैल दोन्ही सोग्याला, डावीला पण उजवीला पण, दोन्ही.
डावीला दोन्ही.
हां, दोन्ही सोग्याला पण, दोन्हीकडे पण फिटिंग पळतो बैल, दोन्हीकडे पण जोरात,
यात फिटिंग कुठल्या बाजूला पोहते? जोरात दोन्हीकडे पण जोरात जोरात.
पळतोय.
कोणीकडे पण गा दोन्ही सोग्याला चांगला पळतो.
पहिल्यापासूनच काय आता तुम्ही त्यानंतर आणल्यानंतर सवय लावल्या?
नाही, आणल्यानंतर सवय लावली आम्ही.
आदतला एकाच स्वाग्याला पळत होतं उजवीला.
कुठल्या सोग्याला?
उजवीला पळत होता.
उजवीलाच पळत होता.
हां,
आणि त्यानंतर मग तुम्ही
नंतर ना जरा झोपत झोपत का नाही.
झोपत झोपत आम्ही डावीला धरलं.
हां हां.
डावीला म्हणजे ह्याच्या धुळगावच्या मैदानाला आम्ही मुरकी छब्या संघ डावीला धरला त्या दिवशी. त्या दिवशी गाडी एकच केली सुट्टी.
हं, हं. ते कवाचं मैदान आता चालू आहे?
हे आता नाही, तरी पण एक चार महिने झाले कोणती मैदान.
चार महिन्यापूर्वीचं धुळगावचं मैदान.
हां, झोपलता डावीला. हां,
हां हां. मग तिथे गाडी किती झाली?
एकच झाली ती.
एकच झाली.
तेरा गाड्या होत्या, तेरा गाड्यात एक झाली.
तेरा गाडीतनी एक झाली.
हां, पहिलं मैदान ते डावीला झोपलं पक्षाला.
मग आता बैलासंघ अ, साधारणतः किती कुठ कुठली कुठली बैलं आत्तापर्यंत पळाल्यात कशी?
आत्ता पण म्हणजे जास्त म्हणायला गेलं तर सागर नरोटे आमचा ड्रायव्हर, म्हणजे गाडी सागर नरोटेच खेळ मानते आमची.
हां. हं, हं.
त्यांची बैल होता एक, म्हणजे महादेव खोताचा एक बैल होता, त्या संघ आणि सागर नरोटेच्या बैलांसंघ जास्त पळा बैल.
हं. सगळ्यात जास्त बैल पळा.
हां,
आणि ते दोन बैलं सोडून इतर अशी आणि कोणती कोणती बैलं काय तुमच्या लक्षात असलेली?
इतर म्हणजे बापू सरकार धुळगाव, बनपुरी फुल्या, अलकुट जर्शी आणि
हां. बर. हां.
चित्र बेडग चित्र.
बेडग चित्र.
बेडग चित्र.
हां, ह्या बैलासंघ आणि डेप्युटी आता बारशा घेतलेला.
हां हां हां. आता ती नवीन तिने घेतलेला बारशा.
हां हां हां, त्या बैलासंघ हां
हां हां. त्या बैलांच्या जास्त पैऱ्यातनी पळा.
पळा.
जास्त पळा.
ठीक. आतापर्यंत मग बैलाला पक्षाला आता गाडीवान अशी कोणकोणते झालेत काय?
गाडीवान म्हणजे बंडा खिलार, शानूरबाई, सागर नरोटे आणि बऱ्यापैकी हे ड्रायव्हर झाले त्याचे.
हं, हं. आणि सुरुवातीला ज्यावेळी रूट लावायला होते तेव्हा प्रवीणदादा होते.
हां, म्हणजे परिण
तुम्हाला म्हणजे असं रुटीनला लावताना मला असं एक म्हणायचं आहे की सुरुवातीला ज्यावेळी कसं आपण या क्षेत्रात नवीन लोक यायला लागलेत, ज्यावेळी सुरुवातीला खोंडा आणतात तेव्हा रूटला रूटला त्यांना आणायला जरा वेळ लागतोय. ते तुम्ही म्हणजे तुम्ही अशी कोणती पद्धत वापर वापरावी अशी लोकांनी, असं तुम्हाला वाटते की लवकर रुटीनला लागतील खोंड?
फुल टाईमला लांब लांब फिरवा फिरवी करायची, हलकं जरा आवत घालायचं.
किती अंतरापर्यंत फिरवलं पाहिजे बैलासनी?
ते काय फिरवत फिरवत जसं बैलाचं दम टिकते तसा लांब लांब फिरवायचं.
लांब लांब. साधारणतः तुमच्या अंदाजानं मला सांगा की आता तुमच्याकडे ब गटाचा बैल आता तुम्ही जास्ती करून हा पक्ष आता तुमच्याकडेच आहे, बरोबर? तर पक्षाला साधारणतः तुम्ही व्यायाम म्हणून किती अंतरापर्यंत असं फिरवून आणताय, किती किलोमीटरपर्यंत किंवा काय?
आता काय जास्त काय फिरवा फिरवी करत नाही, कारण बैल रूटवर आहे, त्यामुळं जास्त फिरवा फिरवी लागत नाही.
बरं. हां.
लय आऊत चालत नाही बैलाला, असं आहे.
बरं.
बैलाची एक खासियत अशी आहे की जास्त याला मेहनत चालत नाही बैलाला, जास्त नाही चालत.
मेहनत चालत नाही म्हणजे काय असं, म्हणजे
तेवढं हलका आवत घातलं, नांगूर घातलं नाही
तेवढंच एक दोन तास ला नांगर आणि थोडंफार एक म्हणजे पाच ते सहा किलोमीटर फिरून आणलं एवढंच लागते, त्याच्यावर चालत नाही बैलाला, नाही चालत.
त्याच्यावर नाही चालत या पहिल्यापासूनच काय आत्ता?
पहिल्यापासूनच असं असं त्याचं हे आहे ते.
हां हां.
जास्त घेतला तर बैल कमी पळते आपला, असं आहे. जास्त मेहनत घेतली तर
असा जास्त मेहनत घेतल्यावर कमी पोहते.
म्हणजे आळस येतो ना बैलाला.
कमी पळते, असं आहे,
हां हां हां.
असं आहे त्याचं. त्याचं एक हे असंच आहे.
त्यामुळे
आम्ही आता परवा या मैदानाला म्हणजे एरंडोलीचं मैदान झालं मोठं, त्यात आपलं तीन झाली गाडी.
बरं.
त्या मैदान दिवशीच आम्ही काय केलं तर आदल्या दिवशी एक अर्धा तास आऊत झोपला होता आणि बैल आपला त्या मैदानाला आळसला. आणि परवाच्या मैदानाला आम्ही काहीच केलं नव्हतं, बैल एकदम फ्रेश होता,
डायरेक्ट बैल धुवून बाय डायरेक्ट आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी मैदानाला गेला, त्यामुळे बैल फ्रेश राहिला आणि बैल नंबर झाला.
मैदानच केलं आम्ही डायरेक्ट, फ्रेश होता. हां, बैल एकच गाडी केली बैलानं, सात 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 आठला गाडी पळत होती आपली.
हां
फिरून आम्हाला एक भ्या होतं की आम्ही कसं आदतपासून बैल बेडग पट्ट्याला आमच्या सव म्हणजे सवचं पळलेला आहे, मग उरपाटा पट्टा केला होता. मग काही लोक असं म्हणतात की बैल फिरून येत नाही हो बेडग पक्ष्या त्या पट्ट्याला असं.
हां हां.
मग खरं आम्हाला गॅरंटी होती ना. मग आम्ही शानूर बैला मी काय सांगताना सांगितलं होतं की गाडी आपली सातला ठेव, मागे किती पण मागं फिरू दे, बैल एकदा आपला फिरून लागला की गाड्या सगळ्या मारत होते म्हणून असं सांगितलं होतं. शानूरबाईंनी तसंच ऐकलं, गाडी आपली शेवट सहा सातला फिरली, तिथून येऊन गाडी येऊन शेवट सुट्टीची एक गाडी झाली आपली.
गाडी होय सुट्टी झाली. मी बघितलं, मी फायनललाच होतो त्यावेळी.
हां
आते एकदम भारी बैल पळाला त्या दिवशी.
हां
बै पक्षाच्या आता स्वभावाबद्दल काय सांगाल? बैल कसा आहे म्हणजे आत्ता तर इथे शांत भरला, मी आलो तेव्हा मगाशी दंगा करायला.
होय. आता बैलाचं एक असं वैशिष्ट्य आहे की माणसं बसली तर शांत असते, दुसरं नवीन कोण आला तर बैल शांत बसत नाही.
हां.
असं असं कावराबावर साधी एखादी चिमणी तर बाहेर बांधला बैल की एखादी वरनं कावळा नाही तर चिमणी गेली तर बैल त्याकडे बघतो पडते, असं असं आहे.
हम्म, हम्म. हां हां. म्हणजे कावरा परा होते.
कावरा बावरा होते असं एवढा भिवून म्हणजे एवढा भेत्रा बैल आहे एकदम.
हम्म, हम्म. आणि पक्षाच्या शरीर रचनेबद्दल काय सांगाल? कसा म्हणजे कसं शरीर आहे त्याचं?
त्याचं शरीर म्हणजे त्याला त्याच्या पोटापुरताच ते खाणार, ते असं तुम्ही जास्त घातला तर ते खाणार नाही, बरडा तेवढा ठेवला तर तेवढाच खाणार तो, वैरण तेवढेच खाणार, त्याच्यावर तुम्ही ते जास्त काय खात नाही.
हम्म.
मग आत
माझं म्हणजे त्याच्यात चोवीस तासात माझी बारा तास त्याच्याकडे लक्ष असते की बैलाला आज म्हणजे काय आपला बैल कंडिशन आहे का नाही, काय आहे आपलं लक्ष हे परफेक्ट असते. कारण ते तेवढेच वैरण खाणार, तेवढेच भरडा खाणार, तेवढा शांत बसणार त्याचं खाऊन.
बैलाला आता खुराक म्हणून भरडा म्हणून आता काय म्हणजे काय काय गोष्टी चालू आहेत?
आता भरडाला बैलाला बघा काट्याळ, मटकी, शेंगपेंड एवढंच आहे त्याला.
हां. आणि दूध वगैरे काय म्हणजे काय दूध घालत नाही काय काय चालत नाही पहिल्यापासून?
दूध वगैरे काही नाही. नाही नाही दूध त्याला चालतच नाही असं आहे, पहिल्यापासून चालत नाही दूध त्याचं.
ठीक आहे. आता पक्षाविषयी आपण बरीच माहिती घेतलो बऱ्यापैकी, बरोबर आहे. आता थोडंसं आपण शर्यत क्षेत्राबद्दलची थोडी चर्चा करूया. आता मला सांगा की आता शर्यत क्षेत्र आत्ता जो चालू आहे, आत्ताचं जो शर्यत क्षेत्र चालू आहे, सुरुवाती तुम्ही ज्यावेळी आला शर्यत क्षेत्रात, ज्यावेळी सुरुवातीला तुम्ही आला तो शर्यत क्षेत्र कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे?
चालू आहे. होय होय. आता सांगायचं म्हणजे कसं झालं आहे, बऱ्यापैकी म्हणजे कोणाची मेजॉरिटी असतात, हे असतात.
बरं
मग आम्हाला पण आम्ही कसं असते, जर आपला बैल पळायला आला तर आपल्याला काय मेजॉरिटी बिजॉरिटी करायची गरज नाही, तसं हे करायला गेलं तर. आणि बऱ्यापैकी मैदान चांगले व्हायला लागले सगळे. आमचं बेडगचं मैदान पाच सहा मैदान आम्ही बेडगला मोठी केली, ते आम्ही बिना मेजॉरिटीची केली सगळी.
बरं. तुम्ही काय सांगाल आता, काय आता तुम आधीचा आणि तुमच्या लहानपणीचं आणि आत्ताचं बघता येईल ह्याच्यात काय फरक काय फरक जाणवतोय तुम्हाला?
पहिलंच मैदान लय भारी होतं असं वाटतंय मला तर.
बरं
आत्ताच कसं आहे, भांडणं हे बॅटरी केली, मेजॉरिटी केली, ते असंच चालू आहे नाही.
बरं. असं म्हणजे असं क काय गोष्टी तुम्हाला जाणवायला लागल्यात जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये?
बॅटरी मेजॉरिटी करायला नाही म्हणतात आणि एखादी करते ती.
बरं.
मग पहिलं तसं नव्हतं, मेजॉरिटी तर मेजॉरिटी, नाही तर काहीच नाही.
हां. जर तुम्ही जर आता तुम्ही मला सांगा की आता जर मेजॉरिटी म्हणा किंवा बॅटरी म्हणा, हे जर प्रकरण जर जे आता हे जे जिथं जिथं चालू आहे, आता बऱ्यापैकी बंद आहे, बऱ्यापैकी तर बंदच आहे बरीच मैदान. आता असं नाही की पहिल्यासारखी मैदान घाण होत्यात वगैरे असं काय नाही, तर बऱ्याच ठिकाणी सुधारणा पण झाल्यात, नव्वद टक्के ते ऐंशी टक्के सुधारणा झाल्या सगळ्या मैदानाला.
हां, बऱ्याच ठिकाणी चांगली पण होते. होय,
झालं झालं ठराविक ठिकाणीच,
परंतु कुठं कुठं तर होते.
होते.
परंतु हे जर शंभर टक्के बंद करायचं म्हटलं तर तुमच्या दोघांच्या विचारानं सांगा की काय गोष्ट केली पाहिजे तर हे बंद होईल, बॅटरी म्हणा किंवा मेजॉरिटी म्हणा, मैदान माळातलं असो किंवा डांबरात.
हां ठराविक ठिकाणी कुठं कसं आहे आता, आता कसं आहे ते कमिटीने निर्णय घ्यायला पाहिजे. आता आमच्या बेडगीतल्या कमिटीने कसा निर्णय घेतला ठाम की बक्षीस नाही म्हणजे नाही, त्या गाडीला बक्षीसच द्यायचं नाही, जे कोण मेजॉरिटी करतोय काय करतोय त्या गाडीला बक्षीसच द्यायचं नाही. असा प्रत्येक जे मैदान काढतोय त्या कमिटीने निर्णय ठाम घ्यायला पाहिजे.
हां
की आता कमिटी काय करते एक की निर्णय घेते एक, मग परत त्यांना ते बक्षीस देते, मग ते काय करते ते परत सवय लागते ती. मग त्याच्या वाटणे आताच त्यांनी एकच ठाम निर्णय घ्यावा की बक्षीसच त्या ज्या गाडीला कोणाच्या मेजॉरिटी झाल्या काय झालं त्या गाडीला बक्षीसच द्यायचे.
अशा पद्धतीने केलं तर हे या गोष्टी सुधारणा.
हां, म्हणजे लोकांची सवय लागेल ती. आता आमच्या पेड परवाच्या मैदानाला बेडगच्या आम्ही कोणी मेजॉरिटी केली त्याला आम्ही बक्षीस दिलं नाही, असं केलं.
बरं, तुम्हाला काय तुम्हाला असं काय वाटतंय काय वेगळ्या पद्धतीने?
होय, तसं केलं तर म्हणजे परत त्यांनी बॅटरी मेजॉरिटी काय करणार नाहीत नाही.
हां हां
आता बक्षीस मिळालं नाही म्हटल्यावर त्यांनी परत काय करत नाही.
एक आणि आपल्या बैलाची असं वैशिष्ट्य आहे की आपल्या बैलाला बॅटरी लावली की बैल आपला पळतच नाही, बैल आपल्या जागेवर थांबतो बॅटरी लावल्यावर.
हां.
एक अशी वैशिष्ट्य आहे बैलाचं आपल्या.
आणि आणि पक्षाबद्दल विचारायचं म्हटलं तर पक्ष तुम्ही कुठल्या तर कुठल्या तर मैदानाला काढताय. जे आपण सुरुवातीला बोललो की पक्षा ठराविक मैदानाला येतोय कारण नंबर करून जातो, बरोबर?
हां, नाही आम्ही पहिला पहिला काय झालं होतं, आम्ही आम्हाला पहिला एक पैरी मिळत नव्हती खरं सांगायचं म्हणजे.
काय म्हणजे असं काय? बर
आम्ही म्हणजे त्या क्षेत्रात नसल्यामुळं आम्हाला पैरी होत नव्हती खरं सांगायचं म्हणजे. मग आम्ही कसं तर म्हणजे असं ड्रायव्हरनं आपल्या पैरी केली म्हणजे आपण ते बैल घेऊन जायचं, म्हणजे बैल आपला उजेडात येत नव्हता जास्त, असं व्हायचं.
बर
मग आपण काय केलं की बैल पण आपलं म्हणजे जरा मध्ये जरा मध्ये एका काळात बैल म्हणजे जरा कमी जास्त कमी जास्त व्हायला लागला, असं म्हणजे जास्त रूट नव्हता हे म्हणजे काहीतरी मिस्टेक बिघडल्यामुळं. मग परत आपण बैल आपला ठरवलं की मोठ्या मैदानाच करायचं आपण म्हणून, असं मोठ्या मैदानाच पळवायचं, त्याशिवाय बैल आपला उजेडात येणार नाही. मग असं ठरवल्यामुळे ते बैल एकदा येत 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 आणि बैलानं पण आपलं नाव ठेवलं, मात्र एकच हे केलं.
हां हां. मी आता बऱ्याच ठिकाणी असं बऱ्याच वेळेला बघितले की बैल म्हणजे तुम्ही असं बैल पळवताना असं रान वगैरे बघून पळवताय किंवा काय?
हां, रान बघून पळवता. आपल्या बैलाचं एक असं वैशिष्ट्य आहे की ह्याला डांबरी चालत नाही बैलाला आपल्या, जास्त टेवळं खडं असलेलं बैल आपल्याला बैलाला चालत नाही ते रान, मऊ रान आणि असं म्हणजे लांब किती पण रान असू दे काय असू दे काय अडचण नाही असं आहे.
बर, म्हणजे फक्त मऊ रानाला.
काही एक तर टेवळ्याच आणि डांबरी चालत नाही बैलाला.
आत्ता मला म्हणजे असं सांगा की बैल सुरुवातीला ज्यावेळी आता तुमच्या तुम्ही आणला, तुम्ही पळवायला लागला, हे बैल थोडा थोडा उजेडात आला, थोडा थोडा उजेडात आला, तो कोणत्या बैलांच्या पैऱ्यातनं आला खास?
हां हां खास म्हणजे सागर नरोटेची दोन बैल होती, एक महादेव खोतांचा एक बैल होता बैजा म्हणून, आणि दुसरा हे सागर नरोटेचा एक बैल होता जास्त.
हां, ते त्यांच्या त्या बैलाचं नाव काय?
हां, त्या बैलाचं नाव होतं बघा ते फुल्या, फुल्या आणि महादेव खोतांचा फुल्या आणि सागर नरोट्यांचा बैजा.
फुल्या. हां हां हां.
मग त्यानंतर मग आमचा विष्णू पाटलांचा चितंगी असेल आणि शरद पाटलांचा आपला शिव चित्र, त्या संघ आपण जांभळीला एक मोठं मैदान केलं होतं, म्हणजे जनरलचं मैदान आपण एक जनरलचं मैदान केले ते चित्रासंघ केले जांभळीचं
हं, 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 हं. हां हां. मग तिथनं बैल मग तो हळूहळू
तिथं म्हणजे हां मग हां मग हळू आपण हळूहळू ते आपण म्हणजे वर ह्याच्यात गेला असं बैल आपला, हां उजेडात यायला लागला.
उजेडात यायला लागला.
मग परत आम्ही बनपुरी बनपुरी शेठचा आपला हा फुल्या ते असू दे, आपलं बापू सरकारांचा फुल्या, ह्या म्हणजे ह्या बैलात रमेश ना आता परवाच्या मोठ्या मैदानाला रमेश नानांचा सुलतान, हां ह्या हां
हं, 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 हं. सुलतान या बैलांच्या प या बैलांच्यामुळे त्यांनी ह्या सगळ्या बैल उजेडात आला.
उजेडात आला आता.
ठीक आहे. बैलाला तुम्ही ज्यावेळी सुरुवात केली, म्हणजे बरोबर सुरुवात केली त्यावेळी असं शिकवणीला वगैरे बैल असं आणि कुठला नव्हता काय, म्हणजे तुमचं तुम्हीच?
हां. नाही, आमचे म्हणजे आम चिमण्यामध्ये फळ बैल होता आदतचा ते. मग ते काय झालं, आम्ही शिंगणापूरला एक मैदान केलं, म्हणजे फोडून मैदान केलं.
हं, हं.
ते बैल तेवढा म्हणजे शिंगणापूरला घेऊन गेलो. मग त्या दिवशी जरा बैल आपला अडकला, तो चिमण्या म्हणायचा खोंड अडकलं.
हं, हं.
मग तो जरा फ्रॅक्चर झाला पायात. मग फ्रॅक्चर होऊन त्याला ते आपल्याला लवकर कळालं नाही निदान त्याचं काय झालं नेमकं. मग त्याला ते इंजेक्शनचं ह्याचं ते जरा जरा रिॲक्शन जास्त झालं. मग बैल तो हे झाला म्हणजे बंद झाला तो. मग त्यामुळे या जोडीचा बैल हे झाला ना तो, म्हणजे आमची स्वतः जोडणी पळत होती आदतला.
हां हां. बरं.
एक दहा पंधरा फाट्या स्वतः जोडणी पळली आपली.
त्यावेळी
हां, चिमणी आणि पक्ष्या.
म्हणजे ह्यांचं दोघांचं शेवटचं मैदान कुठलं? चिमण्याचं आणि पक्षाचं?
शेवटचं मैदान हे झालं की आपलं मिरज माळ झालं शेवट मैदान.
मिरजमाळ.
हां, पवनच बसला होता गाडीत.
हां
गाडी आम्ही तिथं बैल घेऊन गेलो, म्हणजे दोन्ही पण खोंड बारकी होती आणि तिथं ओपनची खोंड होती.
हां.
मग तिथल्या त्या कमिटीवाल्यांनी मला विचारलं, तुम्ही तालीम देणार आहे काय, म्हणजे मैदानालाच बैल आलाय बैल घेऊन प्रवेश भरणार आहे. मग तेव्हा कसं होतं, हजार रुपये प्रवेश फी होती. मग मी म्हटलं आम्ही नाही गाडी पळवायला चालू आहे, मी सांगितलं त्यांना. मग म्हणजे खोंड लहान होती नाही दोन्ही पण. मग पवन आणि सुनील मतोडे दोघं गाडीत बसले होते. मग गाडी आपली आठ नऊ गाड्या होत्या, आठ नऊ गाड्या होत्या. गाड्या शेवटला पळत होती आपली. मिरज म्हणजे मिरज पट्टा म्हणजे पूर्ण पट्टा होता मिरज माळातला. आणि फिरून गाडी आपली फंजाला आल्यावर एक झाली तेवढ्या ह्याच्यात. मग तिथनं बैल आपली बैलांचं नाव व्हायला चालू झालं.
नाव व्हायला चालू झालं.
हां,
आता तुमचं बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या मैदानाला पोहून पक्षांना बरंच तुमचं नाव केलं आहे, बऱ्याचशा इच्छा पण पूर्ण केल्या.
केलं केलं. हां,
आणि काय इच्छा अशी पक्षाकडनं आहे तुमची?
पक्षाखंड इच्छा म्हणजे असं आहे की आम्हाला जनरलमध्ये आता सध्या जनरलमध्ये बैल आपला पळतोय, बैल काय म्हणजे कमी पळत नाही. आम्हाला चांगलं बैल झालं तर आम्ही जनरलमध्ये धाडस करणार सोडायचे. आता आम्हाला बैलाची आता फुल गॅरंटी आहे जनरलमध्ये.
हं.
आता परवाचं मैदान झालं, त्या मैदानाला जनरलचं आणि बगाटाचं एकच टायमिंग आहे.
हं, हं.
जे परवाचं मैदान झालं त्या मैदानचं
होय. आणि जर जनरलला तर जर तुम्ही म्हणताय उतरायला मला आम्हाला काय अडचण आहे, पक्षाला तर काय अडचण नाही सद्यस्थिती, पक्षा पूर्णपणे तयार आहे जनरलसाठी, बरोबर.
अडचण नाही. हां, तयार आहे, तयार आहे जनरलला पळायला.
तर जनरलमध्ये सुरुवातीला जर पहिलं मैदान जर करायचं म्हटलं आता चांगलं पैरं म्हणताय जा, परंतु अशी तुमची कोणती इच्छा आहे की ह्या बैलासंग माझा बैल आमचा बैल पक्षा पळला पाहिजे की आम्ही जनरलला उतरायला तयार आहे?
हां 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 आम आमची आता इच्छा म्हणजे खरं सांगू म्हणजे तुम्हाला हिंदकेसरी हरण्या, हेलिकॉप्टर बैज्या ह्या बैलासंग पळायची आमची इच्छा आहे बैलांना आमच्या.
या बैल
हां, एवढंच आपली एक अपेक्षा आहे.
ह्या दोन बैलांच्या संघ आता कसं आहे, एक तुम्हाला डायरेक्टली आता रोखठोक बोलतो की आता सुरुवातीला जर तुम्ही आता जनरल अ गटात जर आला तर सुरुवातीला हा चांगली गोष्ट आहे, पैरे या दोन दोन्ही बैलांचं मिळालं तर अतिउत्तम गोष्ट आहे, परंतु ह्या दोन बैलांच्या व्यतिरिक्त
हां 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 होय. आम्ही त्या दिवशी ते जर दोन्ही पहिरे आम्हाला आमच्या बैला पक्षाला मिळाली तर आम्ही त्या दिवशी आमचा खूप म्हणजे खूप मोठा हे असेल आमचा, म्हणजे आमचा आनंद मावणार नाही एवढा मोठा हे होईल ते दोन बैलांचं.
हां नाही बरोबर आहे, कारण की ती महाराष्ट्रातली आणि कर्नाटकातली आणि सगळ्या लोकांच्या मनावर अधिराज्य करणारी ती दोन बैल आहेत.
हां, बैला बैला होय, हेलिकॉप्टर होय होय.
आज हरण्या असो किंवा हेलिकॉप्टर असो, ही दोन्ही बैल. ह्या दोन बैलांच्या व्यतिरिक्त आणि कोणती बैल सांगा?
त्यानंतर माझी एक इच्छा आहे की आपले सलगर सलगर यांची यांची हक्के यांची हक्क्यांचा या बैल आपल्याला झोपायचा आहे एकदा आपल्या बैलाला.
किसन नक्की. हां, आगुशा नकऱ्या.
हां, आपण पक्षासंघ एक दिवस एक फाटी झोपणार आहे आम्ही, बैल झोपणार आहे शंभर टक्के.
हां हां एक पाटी माळात, कारण की ती बैलं डांबरावर बी पळतात, माळात बी पळतात, दोन्हीकडे बैलं फिटिंग पळतात ती.
हां, आपल्याला मग हां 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 आम्हाला त्या बैलासंग पण आपल्या म्हणजे पक्ष झोपायचा आपल्याला एक माया एवढी आहे.
आणि आता गाडीवान पण बऱ्यापैकी नामांकित गाडीवान पक्षाला झालेत.
होय झाले.
सानूरबाया झाले, बंडाभाऊ झाली, प्रवीणदादा झाले, बरोबर, सागर नवटे झाले,
होय हां, सागर नरोटे जास्त म्हणजे सागर नरोटेने आपला बैल आणला जास्त जास्त बैल म्हणजे सागर नरोटेला खूप म्हणजे बैल पळतोय ह्यो.
बैल पळते.
हां जास्त
आणि असं कोणतं गाडीवान तुमच्या गाडीत बसावं असं तुम्हाला वाटतंय?
हाय बरेच ड्रायव्हर आहेत आणि बैलाचे काय असं वैशिष्ट्य आहे की कोण पण ड्रायव्हर गाडीत बसू दे की बैल ह्यो पळणारच असं आणि कुठली चूक करणार नाही काय नाही, म्हणेल तसं नाव घेईल तसं ती होते असं आहे त्याचं.
हां
तुम्ही पक्ष म्हणला म्हणजे तो तिथं आहे त्याच्या ना यशनीला थांब जागेला असं यश काढण्यात रोड तर बैल जागेवर थांबणार आणि जागेवर उठणार असं बैल असं आहे.
हां हां ठीक आहे.
एक असं वाईट आहे त्याचं.
तर शर्यत क्षेत्रामध्ये जी नवीन लोकं येतात, जी आता या नवीन युगातली जी पोरं येतात, त्यांच्यासाठी तुम्ही शर्यत क्षेत्राला क्षेत्र शर्यत क्षेत्राबद्दल काय सांगाल?
हां,
की शर्यत क्षेत्र हे कसं आहे त्यांना काय सांगाल?
आता नवीन पोरं यायला लागल्या सगळी. आता कसं झालं मोबाईलवर जास्त आता म्हणजे जास्त म्हणजे मी मोबाईलवर लिंकमुळं आणि हे व्हायला लागले, त्यामुळं जास्त आता तरुण पिढी ह्यात यायला लागल्या मैदानामध्ये.
होय, त्यांना काय असं उपदेश द्याल ह्या शर्यत क्षेत्राबद्दल? हे शर्यत क्षेत्र कसं आहे?
नाही, शरीर क्षेत्र एक चांगली गोष्ट आहे सोडा. ही कसं आहे म्हणजे करणाऱ्याची गोष्ट आहे त्या काय खरी
दुसरं व्यसन लागण्यापेक्षा हे बरं.
हे व्यसन महत्त्वाचं म्हणजे व्यसनिक आहारी जाण्यापेक्षा ही व्यसन म्हणजे एक
शर्यत क्षेत्र हां
दुसरीकडे कुठं तर पैसा खर्च करण्यापेक्षा हे बरं.
आपले हां
हे बरं. आता या शर्यत क्षेत्रात नवीन पोरं येतात, नवीन पिढी या लागल्या, ज्यावेळी त्यांनी बैलं वगैरे घेतात, बरोबर, तुमच्या माहिती दोघांच्या माहितीनुसार तुम्ही गाडीवान आणि तुम्ही एक मालक म्हणून त्या बैलांची किंवा त्या वासरांची पारख कशा पद्धतीने केली पाहिजे?
हां म्हणजे एक असं एक हे आहे की तो बैल म्हणजे ते जातीवंत आहे का नाही हे त्यात पारखच केली पाहिजे. त्यात म्हणजे असं ओळखायला पाहिजे की हा बैल पळतोय का नाही, हे करतोय असं एक ते हे हेच पाहिजे त्याचं. आम्ही हा बैल म्हणजे लय पारखून हे केलेला बैल आहे.
पक्षाची जात कुठली?
शो खिलार आहे, प्युअर प्युअर खिलार आहे.
पूर्ण प्युअर केला. आणि कोणत्या कोणत्या गोष्टी बैलामध्ये बघितल्या पाहिजे की
नक्क्या बघितलं पाहिजे, बट्टा त्याचे गुण भुजा भुज आहे का बघायला पाहिजे, हाडं सिंगल हाडाचा आहे डबल हाडाचा आहे हे पण बघायला पाहिजे.
हां बरं हां आणि कोणत्या गोष्टी त्या बऱ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये बघायला लागतात, म्हणजे जेणेकरून एका अनुभव अनुभवी व्यक्तीला घेऊन या राऊंड क्षेत्रात उतरलेलं कधीही
बघायला लागतात ते. होय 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 होय
हां चांगलं.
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 ठीक आहे. तर मित्रांनो आपण पक्षाविषयी बरीच माहिती घेतली, कारण की नवीन पिढीसाठी ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टींविषयी देखील आपण बरीच माहिती घेतली या व्हिडिओच्या माध्यमातून. आता दादा की आपण इथं बरीच फोटो बघतोय मागं, पक्षाच्या मागं, बरोबर आहे?
होय होय
त्या फोटोंविषयी थोडी माहिती आपल्या आपल्या सबस्क्रायबरांना सांगा, कशी काय काय माहिती आहे हे आपण सांगतो. या तर मित्रांनो बघूया आता इथे दादानी बरीच फोटो लावल्या. दादा ही बरीच फोटो आता तुम्ही लावला, ह्याच्यामधले अशी खास कुठले कुठले फोटो आहेत?
खास म्हणजे आता शे पहिला आपण आणल्या आणल्या बैल आपला पक्षा डावीला व झोपला होता आपण त्या गाडीत, म्हणजे शिंदेवाडला बंडा किल्लार बसलेली आणि मागं पवन होता, पवन चौगले आमचा ड्रायव्हर.
हां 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 त्यावेळी बैल पहिल्याला बैल कुठला होता तो?
नंतर तो ह्याच्यातला होता ह्यो, म्हणजे आमच्या गावातलाच बैल होता ह्यो, गावातला होता.
गावातलाच होता. हां हां
नंतर हे अनिलदादा पुणेकर हे बेडगपट्ट्याला एका मैदानाला बसले ते.
हां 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 म्हणजे अनिल दादा पण बसलेत म्हणा गाडीत.
आणि नंतर हा अनिलदादा बसले आहेत. हे आमचे सुभाष खोत, सुभाष खोत बसले आहेत,
हां हां ते परवा वारले ते कैलास कैलासवासी.
वारले ते सुभाष खोत. हां हां त्यांनी पण आपला बैल आणला आहे.
हां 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 सिद्धेवाडीचे, बरोबर.
बापू खोत, सिद्धेवाडीचे बापू खोतने पण आणला आहे. नंतर जास्त मैदान म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानमध्ये सागरदादा नरोटे, चंद्रापोडला लाखाचं मैदान असू दे त्या मैदानाला सागरदादा होतं.
हां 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 हां
नंतर अर्गच्या मोठ्या मैदानाला बापू ह्याच्या आपलं म्हणजे सागरदादाच होते. म्हणजे बऱ्याच सगळ्या मोठ्या मैदानाला सागरदादा आपल्या गाडीत बसले.
हां ठीक आहे.
नंतर हे हां हे तीन नंबर हे एकतीस हजार मैदान होतं शिंदे शिंदेवाडीला, त्या गाडीत सुद्धा सागरदादा नरोटेच होते.
बंडा पवार त्यांचे पण ते ते पण होते. हां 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 ते मागच्या टायमिंगला ते वाढदिवसाचं मैदान झालं ते तवाचं.
वाढदिवसाचा हां त्या मैदानाला तीन झाले ते आपल्या एकतीस हजारला.
हां हां
नंतर बरेच म्हणजे हे आपलं हे खंडोराजूरला खंडोराजुरीचं मैदान असू दे, ब शिंदेवाडीचं मैदान असू दे, जांभळीचं पण माहितलं ह्याचं जांभळीचं आहे, जमगीचं आहे, हे रामपूरवाडीला, हे रामपूरवाडीला सुद्धा आपली गाडी दोन झाली ती मोठ्या मैदानाला, म्हणजे ह्याच्या देशिंग मैदान, हां देशिंग मैदानाला हे अण्णाप व्यापाऱ्यांचा एकल्याला बैल तो पाय हे झाला फ्रॅक्चर झालेला तो बैल आहे ह्यो, त्यात दोन झाली होती.
खरसिंग. हां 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 देशिंगला. हां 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 म्हणजे बरीचशी जी ज्या ज्या मैदानाला पडले त्या त्या मोठ्या मैदानाला.
हां हां कालचं हे म्हणजे जयंत केसरी हां मैदान हां एक झाली ती.
आणि हे कालचं हे जयंती केसरीचं परवाचं एक लाख अकरा हजारचं मैदान, ते त्या विभागाला गाडी एक झाली.
हां.
तर मित्रांनो ह्या चांगल्या उत्तरावरती यात आपण इथं मुलाखत थांबवूया आणि अशी अनेक अनेक ल नवीन मुलाखत लवकरच आपण या व्हिडिओ अनेक व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येऊया. मित्रांनो आत्ता आपण शर्यत प्रवास बघितला बेडग पक्षाचा आणि बरीचशी गोष्टी पण जाणून घेतल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो ह्यातल्या कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला आवडल्या आणि ह्यात आणखी कोणकोणत्या गोष्टींची माहिती तुम्हाला हवी होती याच्याबद्दल मित्रांनो कमेंट करा आपल्या व्हिडिओला आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.